तर मित्रांनो, तुमचं स्वागत आहे न्यू ब्लॉग मध्ये. तर आपल्याला ह्या ठिकाणी आपल्याला लावायचा सुरण. आपल्या वाडी आहे, वाडीमध्ये लावायचं आपल्याला सुरण. ह्या ठिकाणी काल दादाजीने आणला होता सुरणची बिजाई. तर मैंने लाया अभी मैंने पावडा, ये पावडा से इसको यहाँ से साफ करना पड़ेगा. पुन्हा साफ करून टाकतो की
हा मिरचीचं झाड अं, का?
हा पुन्हा वेली वेली आहे तिथं.
हा झाड,
हा
हाही झाड म्हणतो हा कचऱ्याचा.
कोणता म्हणाले
हा हा हा. हातानं उपडत असेल पण. हा, मला तर वाटतं रे उपालेच पाहिजे हे सुरणाचे झाड.
काय
उपालेच पाहिजे हे समोर नाही का तोंडाच्या समोर.
खाली का दाखवतेस?
वरतीच दाखवतोय का इथं?
कुत्री आहे काय तिकडे?
लांब कर ना.
हात टाकायच्या गड्ड्यामध्ये. ते एका गड्ड्यामध्ये एकच राहील ना म्हणजे.
टाकलं की खात त्याच्यावर टाकला तो चुरून बिजाई. हा.
थोडा ठीक आहे. तर माती वगैरे काढावं लागेल.
हा, इकडे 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 सांग ना, इकडे सांग. हा. हा. जिथे दोन तीन वाजले आणि टाकलं तर काय
हा.
त्याचा पसरत गड्डा करा.
तर आता इथं बीजा टाका लागेल. तर मित्रांनो, आपल्याला अगोदर इथून खात काढायला लागेल आणि तो खात आपल्याला त्या गड्ड्यात टाकायचा आहे.
टाकून पुरं आता दोन तीन वडगे टाका.
झालं ना? मित्रांनो, हे आपला अं, सुरणचे आपले बिजाई बघू शकता, किती एकदम हळदसारखे दिसत आहेत, पण हे बिजाई आपल्या सुरणचे आहेत. आपल्या इथं टाकायचं आहे. यहाँ पे आपण डालेंगे सुरन की बिजाई. बघा, होती का?
एक हातानं एक हातात धर तसं. तो चिडिया समान टाकू.
तसा बघा टाकतात. तेवढा होऊन जाईल ना? हा. कुठे?
टाकून दे. ते झाकला होते तर हो, तर माती नाही, माती माती नाही पूर्ण झाकून देते चांगलं. किती माती लहान माती आहे माती. हं. त्याला खोदावा, मग आणखी मोठे मोठे ठावा ना, बारीक बारीक आणखी टाकून द्यावा असं.
एक वर्षापर्यंत हात नाही लावायचा आता याला.
हो. आता पुढच्या वर्षी होतील ते, पाऊस येईल तेव्हा मोठी होतील ते.
तो दोस्तों अभी वो अपना हो चुका है, देख सकते हैं. अभी एक डेढ़ साल इसको हाथ ही नहीं लगाने का है जब तक ये बड़े नहीं होंगे. वैसे एक डेढ़ साल में ये पूरे बड़े हो जाते हैं, कभी कभी दो साल भी लगता है, दो तीन साल. आता हे जे बाकीचे वाचले आहेत आता ते तिकड साईडला लावायचे आपल्याला. तर मित्रांनो आज मम्मी बनवणार आहे वडे, ते पण लौकीचे. तर आपण आता लौकी कापू. अभी लौकी को धराशायी करने के बाद अभी इसको किसने की बारी आई है. आता लौकी आपली किसून झाली आहे, आता मम्मी वडे बनवल. मित्रांनो आज बनवायला माझ्या पाहुणचार, कारण मी उद्या चाललो नागपूरला कॉलेजसाठी. आणि इथं मगाशी कि-, किसलो होतो छान लौकीला, तर तिकडे आता वडेसाठी रेडी आहेत. गुलाबजामुन बनवून राहिली मम्मी. आणि हे बाकीचे हे उंडे आहेत जे की आता रेडी झाले आहेत आता तळण्यासाठी. आणि तिकडे साईडला चाशणी. मित्रांनो तुम्ही बघू शकता तिळाची चटणी बनवलं मम्मीनं, ब-, इथे गुलाबजामुन आणि हे आपले लौकीचे वडे. तर आता मस्त सारखं सारखं खायचं आहे आता.